नमस्कार मैत्रिणींनो, इथं खजुरीचं लाडूचं मिश्रण काढलंय. आणि तुम्ही म्हणता ना एवढंच का, तर एवढीच खजूर आहे आमची, संपली, आणायची आज. पावसामुळं काय आणलं नाही. बारामतीला तुम्ही बघितलं, सगळ्यात मुसळधार पाऊस बारामतीला चाललेला. इकडं प्रतीक्षा मिरची पावडर पॅकिंग करते तिथं आणि मसाला भरतात इथे. मिरची पावडर भरून झाली आणि हे असं मसाला बघू शकता. ती आधी घरचा मैत्रिणींनो, 2 दिवस झालं काय झालं, लाईट नसल्यामुळं सगळा खडांग झालता. आता ही एवढा मसाला ज्यांना कुणाला ऑर्डर टाकायचे त्यांनी टाका पटापटा. सांडग्याची ऑर्डर तुम्हाला बनवून मिळतील, सांडगे काय अडचण नाही. आता तुम्हाला मग आमच्याकडे काय काय मिळेल, सांडगे मिळते पण थोडे वेळ लेट मिळते. आणि मिरची पावडर आहे, आता मिरची पावडर आहे, थोडंसं लोणचं राहिलं आहे फक्त.
या एकच पावडर
आणि मसाला आणि मिरची पावडर आणि लाडू, हळद हळद बनवायची, हळद बनवली की तुम्हाला दाखवते.
मम्मी व्हिडिओ झाला सगळे आले तर व्हिडिओ झाला.
धन पावडर मिळेल. या.
मनीषाबाई, चहा घ्या खाली.
अ
फक्त मला बोलायला नका लावू काही.
नाही नाही, थोडंसं बोला की.
नाही, मला नाही जमणार. काय करायचं? तुमच्यासारखं आम्हाला कधी बोलायला यायचं नाही.
नमस्कार सगळ्यांना. आता सकाळचे 10:30 वाजले येतं, 10:30 वाजून गेले असते.
हा.
आणि दादा ताई साहेब ते आले इथं आणि ते आले तिथं शिरूरवरनं ना, शिरूर पुणे तिकडून आले इथं, सगळे आले इथं.
हा.
आणि व्हिडिओ पण बघतात. आणि मला किती वेळा तुम्ही कमेंट केली, 3 वेळा कमेंट केली, आका आम्ही येणार आहे, रवी दादा तर नाही, म्हणजे आम्हाला भेटायला यायचं, पण मला वाटायचं की दादा असते ना, रवी दादा नाही म्हणते तर म्हणले मला वाटायचं दादा असते ना, ताई साहेब असते.
3 वेळा. हा. हा.
तर काय म्हणतात ते बोला, काय म्हणताय, कसं वाटलं इथे येऊन?
काय नाही, काय नाही, तुम्हाला भेटायची इच्छा होती ना, 2-2.5 वर्ष झाले इच्छा होती, आज पूर्ण झाली.
Thank you. त्यांनी सगळं मसाल्याचं प्लॅन बघितला, सगळं बघितलं, तुम्हाला स्वच्छता, मटेरियल कसं आहे काय,
सगळं चांगलं आहे, आम्हाला सगळं आवडलं, सगळं व्यवस्थित आहे, काहीच नाही.
Thank you.
एकदम आपल्या घरातल्या सारखंच आहे. तुमच्या इथं आलंय ना, आम्हाला वाटतं आमच्या घरीच आलोय आम्ही, कुठेतरी पाहुण्यांच्यातच.
नाही येतात सगळे, तुम्ही सगळे आहे म्हणून आम्ही आहे.
हम्म.
काकाला घेऊन.
काका आलेत घेऊन, काकांचा आभार माना.
हा.
काका घेऊन आले तेव्हा.
किती वेळा सांगते यायची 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 आज
ते मला ते 2-3 वर्ष झाले होते यायची, पण आता इच्छा पूर्ण झाली.
हम्म.
काका म्हणले असते चला उरकून टाकू ही.
हा मग काय. नाही मला माहित नव्हतं. मी एकदा बारामतीतून नवीन रोड झाला माहित नव्हतं ना, मी बारामतीतून ह्या रोडला आलो आणि ते गावाचं नाव वाचलं तुमच्या त्या पुलाखाली.
हा, गोजूबाई.
हा, आणि मग तिला म्हटलं की मी तिथून आलो.
अहो आमचं गोजूबाई गावाचं नाव आहे ना, मला माहित नव्हतं पहिलं माझं लग्न.
मग ती काय म्हटली, जाऊनच या तुम्ही. म्हटलं मी नाही जात, माझ्या नाही ओळख आपण आलो जाऊ.
तू या.
हा.
नाही असं कोणी आलं तरी चालतं, असं काय नाही.
हम्म. नाही आता येणार.
माझं लग्न झालं तेव्हा पण आहे ना, ते गोजूबाई म्हणलं का नाही, मी म्हणायची कसले गोजूबाईला दिले काय माहिती बापूंनी आमच्या, म्हणजे ते नाव मी कधीच ऐकलं नव्हतं लग्नाच्या आधी पण.
गोजूबाई देवीचं नाव,
गोजूबाई हा
गावाचं नाव,
देवीचं नाव असं नाव, देवीचं नाव.
गावाचं नाव आहे यांच्या.
देवीचं नाव असं नाही ना.
देवी असेल कुठंतरी असेल.
नाही, ती आमच्या इथे समाधी घेतलेली महिलेने लहान
नाही.
हा.
पहिली.
हा, काही का ना त्याचा पुरावा असेल तेव्हाच नाव पडतं ना.
समाधी नाही, ती सती गेलती.
सत्य असं ना.
सती गेली.
होय.
हां, त्याच्यामुळे नाव पडलं.
ती मोठं मंदिर आहे ना गावाच्या खाल्ला खाल्ला इकडं मोठं, त्याला कळकं लावलेले आहेत बघा.
हा.
ते मोठं मंदिर आहे ना त्याच्यात.
ते जातात लोक म्हणायचं.
तिथं नाही जात कोण.
नाही जात.
ती काय झालं, कोणीच ते बंद.
आमच्यामुळे तरी उठल्या नाही ते लोक पक्का पारोग झाला असेल.
झोपली होती, पका रस्ता पारख झाला. ही दिसत ना झाडून काढायचं. निघाल्या त्याचं मैत्रिणींना.
आज देवाला पारूस तुला इथं हे काय राहिलं पारूस, त्यात काय ताव एवढं.
आज देवाला पण मैत्रिणींना दिवा लावला नव्हता, कारण का आजारी एवढंच की साडी बिडी नेसून झोपली होती, आंघोळ बिंघोळ करून स्वयंपाक करून निघाल्यात आहेत आता सगळीजण. सगळी चालल्यात आहेत अजून आजीबाई पण आल्यात का.
जास्त घेतल्यावर रेटमध्ये काही फरक होणार नाही ना?
नाही आहो, एकच क्वालिटी एकच रेट सगळ्यांनाच. ऑनलाईन वाल्यांना बी तीच असतो 700. आता तुमच्याकडून
ते म्हणले आता
आता आम्ही
किती घेत?
पैसे लय नाही आणले नाही, एक एक किलो घ्यायचं होतं त्यांना.
जागेवाला म्हणल्या होतं. होय, जागेवाला म्हणल्या होतं.
<laughs> आ नाही आहो, 700.
तसं नाही.
म्हणजे आता कसं
तसं नसतं ते
नाही नाही, म्हणजे बायांचं काय म्हणणं होतं, एक एक किलो घेतला असता असं म्हणायचं होतं मला.
झालंय या? नाही ती
परत आपण ऑनलाईन मागू एक.
थांबा थांबा, ते व्हिडिओ बनवले.
तसं नाही काय, व्हिडिओ मध्ये बी चालतं बोललं तरी, कारण का व्हिडिओ मधल्याला माहिती आहे का नाही.
हा, कमी करा
काय उपयोग लोकांनी?
<laughs> हा, आता बाय बाय. आ काय
मनीषा ताईचं चाललंय किलोवर खाऊन ते म्हणतात.
सकाळी आंबे विकायला मनीषा ताईला खायला नाही काहीच नाही, आंबे कसं देताय?
मनीषा नाही नाही तसं काय तवा असतं. आंब दिलं की जावा, बाय बाय. आंब दिलं ताई साहेबांनी ह्यांनी गाडीत. आज मैत्रिणींना गं मला बरं नाही, त्याच्यामुळं ना मी हे सगळं काल झाडून काढलं होतं, परत तितकाच पाला पडला या. ह्या चटया मिरच्या नीट करून झाल्या ना काल त्याच्या. मला आहे ना डॉक्टरांनी लई पावरच्या गोळ्या दिल्या ताई त्या, आणि रात्री पण त्या गोळ्या खाल्ल्या, म्हणजे आता बरी आहे मी. गेल्या 4-5 दिवसापूर्वी मी जास्त आजारी होते, 2-3 दिवस काही मी म्हणले नव्हते, कारण का ऑर्डरी पडलेले असते ते घेऊन तुमच्या, आणि मी कारण सांगितलं तर मग ऑर्डरी कशा जाणार ना, आणि मग माणसं वाट बघत बसलेली असते ती, म्हणून मग 2-3 दिवस आहे ना मला लय बरं नव्हतं. माझ्या चेहऱ्यावर लक्षात येत असं, म्हणजे माझा ना टाचा दुखायच्या लय पायाच्या अशा दमच खात ना, म्हणजे मला असं चालूच वाटत नसायचं. आणि मग नाही झोप लागली की दिवस काम करायला उलास येत नाही ना. आणि रात्री गोळ्या खाल्ल्या, परवा दिवशी गोळ्या खाल्ल्या. खोटं सांगत नाही मी, सकाळचं 12 12:30 वाजेपर्यंत जेवत नाही रोज. आज सकाळ सकाळ मंगळवार आहे, कधी व्हिडिओ येतोय मला माहीत नाही. त्यांचा स्वयंपाक केला, बटाटा आणि भाजी केली त्यांना, मला काहीच करू वाटाना म्हणून भाकरी केली आणि मी पण गोळी खाल्ली आणि भाकरी खाल्ली आधी पोटभर आणि झोपली निवांत गोळी खाऊन. मग हे ताईन ते आलत्या, मग उठले. माझा चेहरा अजून सुजल्यासारखा दिसतोय.
देवाला दिवा सुद्धा लावला नव्हता. कधी कधी जीव बरा नसला ना तर मग काहीच नसतं. आणि ताईसाहेबांनी आंबा दिले इथं पतीला ह्यांना आमच्या खायला. Thank you बरं का ताईसाहेब. खायापाशी काय नसतं व, तुम्ही आला दोन शब्द बोलला बस. आणि एवढं त्यांनी लाडू नेलं, मसाला नेला, सगळ्या जणींनी नेला मसाला. लोणचं दोन ताईसाहेबांनी नेलं आणि मसाला सगळ्या ताईसाहेबांनी नेला. आता चला, आता तात्या अजून जेवायचं राहिलेत, कारण का मी काय केलं तर ह्यांच्या पुरता डबा केलता. आणि एक भाकरी आहे पण बटाटा नाही, भाजी नाही. मग आता तात्यांना बेसन पोळी करते अजून एक गरम गरम. म्हणजे माझ्या डोक्यात काय होतं की जेवताना तात्यांना गरम गरम बेसन पोळी करायची आणि भाकरी करायची गरम गरम. मग दूध पण असतं, आता 2-3 शेळ्या यायल्या त्याच्यामुळं पातळ भाजी नसली तरी चालती. आम्ही काय शेळ्यांचं कोणी दूध खात नाही, लय होतं मग शिल्लक. ती एक एकच करडू झालंय शेरडाला, एक एकच झालंय सगळ्याला. मग ते दूध तसं शिल्लक राहतं. दोन मला वाटतं 1-1.5 लिटर निघत असेल. मग तात्या म्हणतात काय नाही भाकरी देत जाणीस, ती भाजी नाही दिली तरी चालते, असं असतं. नाणी मिरची चाळतात इथं, रात्री कुटून ठेवली होती. चला ह्या गोष्टीवरती दुखतंय तरी काल दिवसभर बी काम केलं, बसले नाही घडीभर सुद्धा.